Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. तर आज आपण अशा प्रकारे मस्त अशी मटार करंजी, अगदी पारंपरिक रेसिपी, चटकदार आणि खमंग अशी स्नॅक्स रेसिपी करणार आहोत. सर्वप्रथम आपण हा मटार घेतला होता मी, अगदी फ्रेश मटार आहे हा. आता थंडीच्या दिवसात मार्केटमध्ये असा मस्त टपोरेदार हिरवागार फ्रेश मटार खूप अवेलेबल आहे. तर मी आज असा आणलेला आहे मस्त सोलून. आता आपण हा कुकरला लावणार आहे आणि मी ह्याच्यामध्ये किंचित मीठ घातलेलं आहे. मीठ घालून अगदी डब्बाचं झाकण लावून कुकरमध्ये खाली डाळ लावलेली आहे, त्याच्यावर हा डब्बा पाणी न घालता, पाणी घातलेलं नाहीये मी मटारमध्ये, आणि छान शिट्ट्या करून घेऊ दोन. ते सर्वप्रथम आपण हे करून घेऊ. असा मटार आपण चांगला थोडंसं मीठ घालून कुकरला चांगला शिजून घेतलेला आहे पाणी न घालता. तर आता आपण हा सर्वप्रथम मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. चला तर आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर आपण मटार असा जाडसरच चालू बंद चालू बंद करत पल्स मोडवर असा करून घेतलेला आहे. आपल्याला फाईन पेस्ट करायची नाहीये, असं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. आता हे आपण काढून घेऊया एका भांड्यामध्ये आणि ह्याच्यातच आपण हिरवं वाटण करून घेऊया. आता हिरव्या वाटणामध्ये आपण 4 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, तोडून घेतलेल्या आहेत. लसणाच्या 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. हे पण आपण मिक्सरला खूप फाईन अगदी जाडसरच करून घेणार आहे. इथे जिरं घेतलेले आहे मी अर्धा चमचा, ते पण घालूया. इथे बडीशेप घेतलेली आहे 1 चमचा, ती सुद्धा घालूया त्यातच बारीक करून. इथे कढीपत्त्याची पानं घेतली 10-12, कारण कढीपत्त्याला फोडणी दिली तर सगळे असं काढून टाकतात आणि करंजीमध्ये अगदी असं तोंडात येतील, त्याच्यामुळे मी हा कढीपत्ता ह्याच्याबरोबरच बारीक करणार आहे मसाल्यांबरोबरच, म्हणजे कसा तो खाल्ला जाणार आणि चवही छान येणार फोडणीत. तर हे आपण असं जाडसर वाटून घेऊया. इथे मी असं जाडसर वाटण मिक्सरला करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपलं वाटणही झालेलं आहे. आता आपण करंजीची वरची पारीचं पीठ मळून घेऊया. तर आता आपण ते पीठ मळू. तर इथे मी करंजीची वरची पारी करण्यासाठी 2 वाटी मैदा घेतला होता, तो घालूया. त्यामध्ये 2 चमचे बारीक रवा. आता ह्यातच थोडं आपल्याला ओवा पण घालायचा आहे. हातावर चांगला क्रश करून घालूया आपण. मीठ घालूया चवीनुसार.
चांगलं मिक्स करूया. आता मी इथे मोहन करायला ठेवलं होतं गरम तेलाचं कडकडीत, ते घालूया 1.5 पळी. मस्त मळून घेऊया आपण हे. तर आपण छान मोहन मिक्स करून घेतलेला आहे आणि छान चोळून घेतलेला आहे पिठाला. आणि असा मुटका होतो का बघायचा, असा मुटका होतो तर परफेक्ट झालेला आहे आपलं मोहन. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हा गोळा मळूया. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर जसं आपण करंजीला मळतो सेम तसंच मळून घेऊया. तर असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता, असंच मळायचं. आता हे आपण झाकून ठेवूया. आता आपण सारणाची तयारी करूया, करंजीचं आतलं सारण. तर आपण सारणासाठी मटार चांगला कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून घेतला होता, तो मिक्सरला जाडसरच चंक्स असे ठेवलेले आहेत मी, खूप पण नाही, असा पल्स मोडवर करून घेतलेला आहे. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, साखर, धना पावडर, जिरा पावडर, हळद, हिंग, इथे ओलं खोबरं मी खवून घेतलेलं आहे, ओला नारळ. इथे हिरवं वाटण आहे, हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरे, बडीशेप आणि कढीपत्त्याचं वाटण आहे ते, आणि ते कसुरी मेथी. आणि इथे 3 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, ते आपण मॅश करून घेऊया आणि फोडणी तयार करू. सर्वप्रथम आपण ते भांडं ठेवलेलं आहे कढई गॅसवर. आता आपण तेल घालूया, 1 ते 1.5 चमचा. आता तेल गरम झालेलं आहे. सर्वप्रथम आपण हिरवं वाटण घालूया. छान परतून घेऊया. आलं, लसूण, हिरवी मिरचीचा कच्चेपणा गेला पाहिजे, असं चांगलं परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता. गॅस लो टू मीडियमच ठेवायचा, फास्ट करायचा नाही. आता हे आपण छान हिरवं वाटण आपण परतून घेतलेलं आहे. आता आपण हळद घालूया, 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, अर्धा चमचा जिरे पावडर, हिंग घालूया थोडा चिमूटभर, थोडी कोथिंबीर, चांगलं परतून घेऊया. कसुरी मेथी सुद्धा घालूया 1 चमचा. मीठ घालूया चवीनुसार. परतून घेऊया परत एकदा चांगलं. आपल्याला ओलसर ठेवायचा नाही मसाला, पूर्ण असा ड्राय मसाला पाहिजे, कारण आपण ओलसर ठेवला तर आपली करंजी फुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपल्याला खूप असं ओलसर ठेवायचा नाहीये. आता त्यामध्ये आपण हे मटार घालून घेऊया, मिक्स करूया. आता हे आपण छान परतून घेतलेलं आहे. आपण थोडे तीळी घालूया, थंडीचे दिवस आहेत, सारणामध्ये मस्त ते सुद्धा ह्यामध्ये भाजून घेऊया चांगले. मस्त तीळ सुद्धा आपले तडतड करतात ते, तर ते तीळही आपण भाजून घेतलेले आहे, मिक्स करूया ह्याच्यातच. आता आपण हे खवलेलं खोबरं होतं अर्धी वाटी, ते घालूया. परत चांगलं मिक्स करूया. ह्याच्यामध्ये साखर घालूया अर्धा चमचा आणि एक फोड लिंबाची मस्त लिंबू पिळून घेऊया ह्याच्यामध्ये. चटपटीत आपलं सारण झालं पाहिजे, आंबट गोड तिखट असं, खूप तिखट नाही, आपण साधारणच करणार आहोत, पण टेस्टी. करंजीचं आतलं सारण आपण टेस्टी, वरची पारी सुद्धा टेस्टी, तर करंजी खायची मजा. म्हणून आपण असं मस्त चटपटीत आतलं सारण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे चांगलं आपल्याला फडफडीत करून घ्यायचं आहे, ओलसर नाही ठेवायचं, असं मस्त असं फडफडीत करून घ्यायचं आहे. आता आपण 2 बटाटे उकडून ठेवले होते ते घालूया. हातानेच मॅश करून ठेवले होते ते आपण जाडसर, ते घालून चांगलं मिक्स करूया.
अगदी टेस्टी असं आपलं सारण करंजीचं होणार आहे. आणि मी वाटाणे सुद्धा अगदी मटार खूप पण असा हे दाताखाली असे चंक्स त्याचे आले पाहिजे म्हणजे छान लागतो, म्हणून मी थोडेसे असे ठेवलेले आहेत जाडसरच. तुम्ही बघू शकता इथे असा मस्त असा मऊ असा मस्त लागणार दाताखाली खाताना टेस्ट. आता छान परतून झालेला आहे आपण आपलं मस्त बॅटर हे. तर आता आपण काय करूया, स्टफिंग आपलं झाकण ठेवून 2 मिनिटं छान वाफ देऊन घेऊया. मस्त 2 मिनिटं वाफ देऊया. आता 2 मिनिटं झाले, आपण बघू शकता छान अगदी मस्त आतलं सारण झालेलं आहे, स्टफिंग आपलं असं मस्त मोकळं मोकळं झालेलं आहे. आता ह्यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया आपण बारीक चिरलेली. परत एकदा मिक्स करूया आणि आपल्याला गॅस बंद करून हे थंड करून घ्यायचंय. सुंदर झालंय आपलं आतलं स्टफिंग. मटाराच्या करंजाचं अगदी छान स्टफिंग झालंय. हिवाळा स्पेशल मटाराच्या करंजा सुंदर झाले आतलं स्टफिंग. तर आता आपण काय करूया, गॅस बंद करून हे गार करून घेऊया स्टफिंग. आपण थोडे बेदाणेही घालूया, बेदाण्यामुळे छान टेस्ट येते आपल्या स्टफिंगला मस्त. त्यामध्ये बेदाणे सुद्धा घालूया आपण आणि छान मिक्स करून घेऊया. फॅन लावून तुम्ही गार करू शकता. हे जर पटकन आपल्याला करंजा करायचे असेल तर आपण हे थंड करून घेऊया. आता आपण स्टफिंग छान गार करून घेतलेलं आहे आणि आपली इथे कणिकही मस्त झालेली आहे भिजून. तर आता आपण ह्याचे पेढे एवढे गोळे करायचे, जसे आपण करंजीला करतो तशा लाट्या करून आपण करंजा करून घेऊया. अशी लाटी करून घ्यायची आहे आपण या आकाराची. आणि आता आपण थोडंसं डीप करणार आहे पिठामध्ये, मैद्यात, आणि चांगली लाटून घेऊया.
आपण ओवा घातलेला आहे, त्याच्यामुळे अगदी चव मस्त येणार आहे आपल्या मटार करंजीला. आतलं स्टफिंग सुद्धा आपण छान टेस्टी चटपटीत बनवलेलं आहे. सुंदर होणार आपली. अशा एवढ्याच लाटायच्या, साच्यामध्ये ठेवायची आणि स्टफिंग भरून घ्यायचं. असं भरपूर भरायचं, अगदी मस्त झाली पाहिजे. बघू शकता तुम्ही, प्रेस करायचं, बघू शकता तुम्ही, मस्त प्रेस करायचं. हे पीठ काढून टाकायचं. ही आपली करंजी मस्त तयार. अशा सर्व करंज्या करून घेऊया आपण. मी अजून तुम्हाला एक दोन करंज्या दाखवते करून, कशी मस्त टमटमीत केली की नाही, भरपूर भरले आपण त्यात स्टफिंग. अशा करून घेऊया. आता तुम्हाला मी अजून करंज्या करून दाखवते. मस्त अशा लाटून घेतलेल्या आहे आपण पारी. आणि असं सारण मस्त भरायचं, दाबून दाबून भरपूर सारण भरायचं आतमध्ये, प्रेस करायचं छान. बघू शकता तुम्ही, पाणी लावून सुद्धा तुम्ही करू शकता, म्हणजे फुटायला नको करंजी. पण मस्त पीठ मळलेलं आहे आपण, त्याच्यामुळे करंजी फुटणारच नाही आपली एकही. बघू शकता किती सुंदर झाली करंजी. अशा मी करून घेतलेल्या आहेत. अजून एक दाखवते तुम्हाला. असं मस्त भरून घ्यायचं सारण भरपूर, असं दाबून घ्यायचं बोटानी आणि मग साचा बंद करायचा आणि एक कडेने असं मस्त दाबून घ्यायचं. हे बघा, आणि उरलेली कणिक काढून घ्यायची. छान प्रेस करायचं परत एकदा. सुंदर करंजी तयार. आता आपण ह्याच कणकेचं आणि ह्याच स्टफिंगचं आपण कचोरी पण करून बघूया, कारण कचोरीला सुद्धा हे असंच स्टफिंग आतमध्ये करतात आणि कणिकी अशी सेम मळतात. तर आपण कचोरी सुद्धा करून बघूया. इथे मी कणिक घेतलेली आहे, किंचित लाटायची ती.
परत त्याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं. जसं आपण पुरण भरतो ना सेम तसंच. ह्याच्यात सुद्धा भरपूर भरायचं आपण कचोरीत, कंजूसपणा करायचा नाही बिलकुल, कारण कसं आतलं स्टफिंग सुंदर लागलं तर ते वरती कवर सुद्धा सुंदर लागणार. अगदी पोकळ झालं नाही पाहिजे, अशी गच्च भरून करायची आपल्याला. आणि आता आपण हे सर्व असं जसं आपण पुरण करताना, पुरणपोळी करताना कसं पुरण भरतो सेम तसं करत करत असं प्रेस करत करत घ्यायचं. तुम्ही बघू शकता असं असं करत बंद करून घ्यायची कचोरी. सेम एकच ट्रिक आहे ती. आणि हे छान बंद करून घ्यायचे पूर्ण तेलामध्ये, बघू शकता तुम्ही. छान बंद करून घ्यायची आणि अशी हाताने अशी प्रेस करायची गोल दोन्ही साईडनी. ही झाली आपली कचोरी तयार. अशा मी 2-3 कचोऱ्या करून ठेवलेल्या आहेत. अजून एक दाखवते तुम्हाला करून. किंचितच लाटायचंय, खूप नाही लाटायचं. स्टफिंग भरता येईल एवढंच लाटायचंय आपल्याला. स्टफिंग भरूया भरपूर, प्रेस करायचं आणि असं पूर्ण बंद करून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. आणि असं प्रेस करायचं छान दोन्ही साईडनी. ही आपली कचोरी तयार. छान तळून घ्यायच्या. असं करून घेऊ आपण सर्व. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस लो टू मीडियमच ठेवलेला आहे. आता आपण एक एक करंजी घालूया त्याच्यामध्ये आणि छान तळून घेऊया. मस्त तुम्ही बघू शकता. बदामी रंगावर आपण सर्व छान तळून घेऊया. बघू शकता तुम्ही कलर.
अगदी खुसखुशीत झालेल्या दिसतात मस्त अशा करंज्या आपल्या मटार करंजी अगदी टेस्टी खुसखुशीत अशी पार्य मस्त झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता मस्त अशा छान तळून घेतलेल्या आहे. ह्या करंज्या थोडं तळायला वेळ लागतो आपल्या दिवाळीच्या करंज्यापेक्षा, कारण आत ओलसर स्टफिंग असतं, त्याच्यामुळे चांगल्या आपण ह्या तळून घ्यायच्या. अशा मस्त करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता सुंदर अशा झालेल्या आहेत, खुसखुशीत. काढून घेऊया टिश्यू पेपरवर. आता आपण कचोरी पण करून बघूया तळून कशी झाली आपली कचोरी. तर आपल्या कचोऱ्या सुद्धा आपण छान तळून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता जवळून कशी खुसखुशीत झालेली आहे आपली कचोरी. मस्त काढून घेऊया. बघा कशा झाल्यात आपल्या, अगदी खुसखुशीत मस्त. आता करंज्या परत तळून घेऊया आपण. एका एका वेळेस आपण 4-4 5-5 टाकू शकतो. तर आज आपण इथे मस्त अशी मटार करंजी आणि त्याच्याबरोबर कचोऱ्याही मी करून दाखवलेल्या आहेत. मस्त ताज्या हिरव्या मटाराची पेस्ट, गरम मसाले, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि सुगंधी अशी मसाल्याचा सुरेख संगम तिच्या सारणात जाणवतो. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मसालेदार मऊसर सारण असलेली ही करंजी प्रत्येक घासाला खास चव देणारी आहे. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी, सणासुदीच्या दिवशी किंवा गेट टुगेदरमध्ये सर्वांना आवडणारी ही रेसिपी अगदी सुंदर केलेली आहे. गरमागरम मटार करंजी चटणीसोबत किंवा तुम्ही टोमॅटो केचप बरोबर वगैरे खाऊ शकता. अगदी सुंदर अशी रेसिपी मी करून दाखवलेली आहे. आतलं मी स्टफिंग सुद्धा इतकं छान बनवलेलं आहे, टेस्टी. त्याच्यामुळे ही करंजी खाताना सुद्धा आतलं सारणही टेस्टी आणि वरचं कवरही टेस्टी असं मी खुसखुशीत अशा करंज्या बनवून दाखवलेत आहे. आणि कचोऱ्या सुद्धा मी तुम्हाला एक करंजी फोडून दाखवते. तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत झाली ना, आवाज पण बघा तुम्ही, हे बघा, बघा किती सुंदर झालेली आहे, अगदी खुसखुशीत अशी करंजी. आणि मी कचोरी सुद्धा दाखवते तुम्हाला, हे बघू शकता, बघा किती सुंदर अशी झालेली आहे कचोरी सुद्धा. अशा प्रकारे मी करून दाखवलेली आहे रेसिपी. तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास संगीता's किचन वाइब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा छान छान. Thank you.